Navra Maza Navsacha हा चित्रपट प्रेक्षकांना प्रचंड आवडला होता. दोन हजार चार साली प्रदर्शित झालेल्या या चित्रपटाची स्टारकास्ट ही भली मोठी होती. या चित्रपटातील सगळ्याच कलाकारांनी प्रेक्षकांचे प्रचंड मन जिंकले होते. navra maza navsacha नंतर navra maza navsacha two कधी येणार याची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत होते. आता प्रेक्षकांना navra maza navsacha two हा चित्रपट पाहायला मिळणार आहे. या चित्रपटाचे चित्रीकरण गेल्या कित्येक दिवसापासून सुरू असून या चित्रीकरणाचे काही फोटो देखील सोशल मीडियाला पाहायला मिळत आहेत. नवरा माझा नवसाचामध्ये आपल्याला एका बसमधील कथा पाहायला मिळाली होती. मुंबईवरून गणपतीपुळेला जाणाऱ्या काही लोकांची कथा या चित्रपटात दाखवण्यात आली होती. या चित्रपटाच्या कथेला प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. navra maza navsacha two हा चित्रपटाची घोषणा झाल्यापासून या चित्रपटात देखील आपल्याला बसचा प्रवास पाहायला मिळणार की आणखी काही अशी चर्चा प्रेक्षकांमध्ये रंगली होती. पण आता navra maza navsacha two हा चित्रपट काय असणार आहे याविषयी दिग्दर्शक sachin pilgaonkar यांनी सांगितले आहे. sachin pilgaonkar यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत या चित्रपटात यावेळी बसमधील कथा नव्हे तर रेल्वेतील कथा पाहायला मिळणार असल्याचे सांगितले आहे. एवढंच नव्हे तर ashok saraf यांची व्यक्तिरेखा काय असणार आहे आणि त्यांचा लुक कोणता असणार आहे याविषयी देखील सांगितले आहे. नवरा माझा नवसाचामधील सगळ्याच भूमिका प्रेक्षकांना आवडल्या होता, पण त्यातही ashok saraf यांनी रंगवलेली लालू कंडक्टरची भूमिका प्रेक्षकांच्या अधिक पसंतीस पडली होती. त्यामुळे आता ashok saraf कोणत्या भूमिकेत दिसणार याची उत्सुकता त्यांच्या चाहत्यांना लागली आहे. ashok saraf navra maza navsacha two या चित्रपटामध्ये आता कंडक्टरच्या नव्हे तर टी सीच्या भूमिकेत दिसणार आहेत. sachin pilgaonkar यांनी शेअर केलेल्या सोशल मीडियाच्या पोस्टमध्ये आपल्याला ashok saraf यांचा navra maza navsacha टूमधील लुक पाहायला मिळतोय. हा लुक तुम्हाला कसा वाटला? आता कंडक्टर बनलेला टी सी तुम्हाला किती हसवणार याविषयी तुम्हाला देखील उत्सुकता लागलीच असणार आहे. आम्हाला देखील तुम्ही कळवा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी पी स्क्वेअर मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.